नमस्कार मैत्रिणींनो, सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, आज आपल्या ड्रॅगन फ्रूटला असे ड्रॅगन फ्रूट येऊ लागले आहे बघा. ड्रॅगन फ्रूट हे जे आहे पर्पल कलरमध्ये आहे आणि दोन लागले त्याला जवळपास. ते मी ड्रॅगन फ्रूटचं हे झाड लावून जवळपास 2 वर्ष झालेले आहे. तर 2 वर्षानंतर त्याला तसा हे आलेले आहे बघा. आताशी 2 ड्रॅगन फ्रूट्स आलेले आहे. आणि हे जे आहे ते ॲपलचं झाड होतं आणि हे मी असे पाईपमध्ये ना हे लावलेलं होतं, असे पाईपला छिद्र पाडून त्याच्यामध्ये ते इचूचे झाड आणि असे शोचं लावलेली होती वेली. तर ते बघा एकदम असं छान आता पावसामुळं वातावरणामुळं किती किती छान दिसू लागलं आहे आणि त्याला फुलं पण आलेले आहे, त्याच्यामुळे एकदम छान दिसू लागलं. असं 2 पाईपामध्ये केलं होतं. आणि इथं केळीचं झाड होतं आपलं, तर त्याला खूप केळी आली होती. तर मग ते केळी आता काढल्यानंतर ते काढून टाकलं आणि आता त्याचंच हे दुसरं जे आहे तर ते पण छान आलेलं आहे. आणि इथं लिंबोणीचं झाड आहे, त्याला थोडासा प्रकाश कमी येतो आहे म्हणून असं त्याच्यावरती असा रोग पडल्यासारखा पण झाला आहे बघा. अशी पिवळे पानं झाले आणि पिवळे पानं पण दिसते त्याचे, असं एवढं व्यवस्थित नाही आहे. आणि अशी इथं वांग्याची झाडं लावली होती मी काही, तर त्याला पण बघा किती छान असे वांगे आलेले आहे. इथं गवती चहा पण लावली होती मी, तर गवती चहा पण आहे. आता अजून मला इथं लावायचं आहे काही भाजीपाला. आणि हे बघा, मी बकेटीमध्ये पण एक झाड लावलं होतं वांग्याचं, त्याला पण बघा वांगा आलेला आहे. आणि इथं पपईला पण असं थोडासा रोग पडला आहे. आणि हे नागिलीची पानं आहे बघा, हा वेल खूप पांगल्या गेला, त्याच्यामुळं आता तो वेल पण काढायचा आहे तिथून, असा वरतीच हे करायचा आहे. आणि शेवग्याचं झाड आहे बघा हे, तर मी शेवग्याचं झाड पण बकेटीमध्ये लावलेलं होतं, तर खूप मोठं झालं बघा आता हे पण. आणि इकडं असा कारल्याचा वेल लावलेला होता, त्याला पण बघा किती छान कारले लागलेत, असे ग्रीन कलरमध्ये आहे हे कारले. आणि हा वेल पण इतका काही मोठा नाही झालेला, छोटाच वेल आहे, पण खूप कारले लागू लागले त्याला. आणि ह्याच कारल्याचं बी ठेवलेलं होतं मी, झाडाला पिकू द्यायचे आणि त्याचंच बी परत आपल्याला पुढच्या वर्षी कामी येतं. इथं तुरीचं पण मी हे केलेलं होतं, डाळ केलेली होती घरी, तर ते भूस वगैरे झाडाला टाकलं, तर त्याच्यामुळं त्याच्यात पण असे तुरीचे झाडं पण उगले गेले. इथं पप्पाईचं आहे, म्हणजे पार्किंगमध्येच आहे हे बॅक साईडला. आणि इथं जे आहे तर हे बघा, इथं पण एक वांग्याचं झाड होतं, याला पण खूप वांगे येत होते. आता याचे वांगे येणं थोडेसे कमी झालेले आहे. आणि इकडं ज्या कुंड्या ज्या आहेत तर मग ह्या पूर्ण शोच्या कुंड्या आहे बघा, शोचे झाडं आहे या कुंड्यामध्ये. तर आता आपली अशी छान आता पावसामुळे याच्यामुळे व्यवस्थित अशी पालवी फुटलेली आहे झाडांना. कुंड्यामध्ये मनी प्लांट वगैरे हे असे सगळे शोचेच आहे इथं. असं स्टँड बनवून घेतलेलं आहे आणि स्टँडवरती ह्या कुंड्या मी ठेवलेल्या आहे. हे बघा, हे शोचं झाड तर किती छान दिसतंय.
आणि पावसामुळं कसं होतं आहे की झाडावरची धूळ वगैरे जी असते ती पण पूर्ण निघून जाते, त्याच्यामुळं असं स्वच्छ हे झाडं होऊन जात आहे. हे ओव्याचं आहे बघा, हे भज्यामध्ये टाकलं ना तर छान भजे होतात ह्या ओव्याचे. ह्या बकेटीमध्ये पण मी तुरीचं झाड लावून दिलेलं आहे, म्हणजे ते ऑटोमॅटिक उगले तर मग मी काढलेच नाही, तसेच राहू दिले. हे जे आहे ही शेवंती आहे, तर ही शेवंती आहे आणि ही पण शेवंतीचंच आहे. हे येल्लो कलरचं आहे आणि ते जे पहिलं होतं ते व्हाईट कलरचं होतं. इथंच मी तुळशी इंद्रावण पण असं खाली ठेवलेलं आहे. आणि इकडच्या साईडनं असं आंब्याचं पण एक लावलं आहे मध्ये, हा कढीपत्ता आहे. आणि इथं पण एक शेवग्याचं आलेलं आहे बघा. इथं पण एक छान असं याच्यात पण असं छान शेवग्याचे खूपच आलेले आहे. आणि हे जे आहे तर हे पेरूचं आहे, मी पेरू कट करून टाकलेला आहे, खूप रोग पडला होता त्याच्यावरती. आणि हे जे आहे हे ब्रह्मकमळ आहे बघा, हे मी जमिनीत लावलेलं आहे. ब्रह्मकमळ, ह्याच ब्रह्मकमळाला फुलं आले होते, बरेच 5-6 फुलं आले होते. छोटंच आहे अजूनही, पण याला 5-6 फुलं आले होते जमिनीत लावलेल्याला. आणि आता पण हे बघा असे कळ्या आलेल्या आहे. आणि जे मी कुंडीत लावलं होतं ना, तर कुंडीतल्याला 2 वर्ष झाले पण त्याला काही फुलं येत नव्हते. ह्या वर्षीची एक फुलं आलं आहे त्याला. आणि पण आता त्याला पण खूप कळ्या आलेल्या आहे. त्याला आत्ताशिक त्याला कळ्या लागल्या, पण जमिनीत लावल्यानंतर झाडं खूप छान येतात, कुंड्यात एवढे व्यवस्थित नाही येते. हे बघा आता त्याला अशा कळ्या येत आहेत. हे बघा, हे तर एकाच पानाला किती 4 कळ्या येऊ लागल्या बघा. हे एकाच पानामध्ये हे बघा इथनं एक कळी येते छोटीशी आणि ह्या 3 आलेल्या आहे बघा. तर एकाच पानाला आता 4 फुलं येणार आहे त्या एकाच पानाला. तर हे झाड खूप म्हणजे चांगलं असतं लावलेलं, म्हणून मग मी ते खूप दिवसाची प्रतीक्षा करत होते की त्याला फुल कधी येईल, तर त्याला शेवटी 2 वर्षानंतर फुल आलेलं आहे. इथं पण हे असे आपले तेलाचे कॅनी वगैरे असतात ना, त्याच्यात पण अशी माती टाकून आपले फळाचे, आपले भाज्यापाल्याचे असे झाडं लावून द्यायचे. इकडं पण मी एका बकेटेमध्ये बघा इथं पण एक कारल्याचा वेल लावलेला आहे. तर हे पांढरं कारलं आहे, तर ते पण मी लावलेलं आहे इथं, त्याला पण कारले येऊ लागलेत. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का चॅनलवरती नवीन